सर्व लाडक्या बहिणींसाठी दीपावलीच्या त्यांना सर्वप्रथम हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता बँक खात्यावर जमा होणार का? त्याचप्रमाणे जर बघितलं तर दिवाळीचा हा म्हणजे हप्ता किंवा आपण त्याला म्हणू शकतो भाऊबीज यामध्ये लाडक्या बहिणींना मिळणार का ते बघूयात. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, त्याचप्रमाणे जर बघितलं तर जय देवेंद्र फडणवीस जोपर्यंत या पदावर आहे तोपर्यंत योजना बंद होणार नाही असं नरहरी झिरवळ यांनी म्हटलेलं होतं. त्यातच जर बघितलं तर जय आता दिवाळी सध्या सण सुरू झालेला आहे आणि दिवाळीमध्ये लाडक्या बहिणींचा पुढचा हप्ता मिळणार का? तर सध्या जर बघितलं तर जे आहे 410 कोटींचा निधी जे आहे जमा करण्यात आलेला होता. आता जर बघितलं तर जे आहे लाडक्या बहिणींसाठी थोडं या ठिकाणी वाट पाहावी लागणार आहे. मात्र त्यांना 100% हप्ता हा मिळणारच आहे, त्यामुळे घाबरून जाण्याचे कारण नाही, हप्ता 16वा मिळणारच आहे.